वर टुटी फ्रुटी घालूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आणि आज आमच्याकडे भरपूर प्रमाणात आंबे पिकलेले आहेत. हे पहा, हे गोव्याचे प्रसिद्ध असे गोवा मानकूर आंबे आहेत. आणि हे आंबे पाहून मला आज तुम्हाला मस्त अशी पुणेरी मँगो मस्तानी बनवून दाखवायची आहे. म्हणून चला तर बघ, आज आम्ही मँगो मस्तानी बनवूया. सर्वात प्रथम आम्ही मँगो हे कट करून घेऊया. असे मँगो कट करून घ्यायचे. अशा प्रकारे आम्ही 2 आंबे कट करून घेऊया आणि 2 आंब्यांच्या फोडी करून घेऊया. 2 आंब्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि 2 आंबे कट करून घेतलेले आहे. हे कापलेले आंबे आहेत ते ज्युसर जारमध्ये घालूया. 2 चमचे साखर घालूया. पाऊण वाटी दूध, हे दूध गरम करून फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलेलं आहे. आणि व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे, ते 2 स्कूप घालूया. याचा छान असा पल्प करून आणूया. स्मूथ असा पल्प तयार झालेला आहे, पाहू शकता. ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम आणि काजूगर, ते आम्ही कट करून घेऊया. काजू बदाम आम्ही कट करून घेतलेले आहे आणि हे रोज सिरप घेतलेलं आहे आम्ही. आता आम्ही ग्लासमध्ये मस्तानी सर्व करूया.
खाली आम्ही मँगोच्या अशा फोडी घालूया. त्याच्यावर एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालूया. त्याच्यावर ड्रायफ्रूट घालूया. त्याच्यावर मँगो पल्प घालूया. त्याच्यावर पुन्हा आंब्याच्या फोडी घालूया. त्याच्यावर आम्ही व्हॅनिला आईस्क्रीम घालूया. त्याच्यावर ड्रायफ्रूट घालूया. त्याच्यावर आंब्याच्या फोडी घालूया आणि वर टुटी फ्रुटी घालूया. पुन्हा थोडे ड्रायफ्रूट घालूया. छान अशी आमची मँगो मस्तानी तयार झालेली आहे. या खायला. आज आम्ही छान अशी मँगो मस्तानी बनवलेली आहे आणि अशीच पुण्याला मिळते मँगो मस्तानी, तशी आम्ही बनवलेली आहे. आणि त्याच्यात व्हॅनिला आईस्क्रीमच वापरायची, मग छान अशी लागते. आणि आता मी तुम्हाला ती खाऊन दाखवते आणि पिऊन पण दाखवते. या खायला. एकदमच अशी यम्मी यम्मी तयार झालेली आहे आणि अशीच तुम्ही घरी बनवा. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.